आजकाल बघा ना, जवळजवळ प्रत्येक पालकासमोर हा प्रश्न आहेच, मुलांच्या हातातून तो मोबाईल किंवा टॅबलेट कसा सोडवायचा? याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांशी आपलं नातं अधिक घट्ट करण्यासाठी एक मस्त प्लेबुक आहे. चला तर मग बघूया यात काय दिलंय. कधीकधी डिव्हायसेससाठी मुलांचं वागणं बघून खरंच लॉर्ड ऑफ the रिंग्समधल्या गोलमची आठवण येते, नाही का? तो जसा त्या एका अंगठीसाठी अगदी वेडा झालेला असतो, तसंच काहीसं मुलांचं या डिव्हायसेसमुळे होतं. म्हणजे बघा, मुलांच्या या आसक्तीचं किती अचूक वर्णन आहे हे. तर पहिला मुद्दा आहे घरातला गोलम. म्हणजे ही आसक्ती आधी समजून घेऊया. गोष्ट फक्त स्क्रीन टाईमची नाहीये की मुलं किती वेळ डिव्हाइसवर आहेत. नाही, मुद्दा त्याहून खूप खोल आहे. खरं तर हे तंत्रज्ञान त्यांचं बालपण, त्यांची ओळख हे सगळं कसं घडवतंय हे समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं आहे.
आणि गंमत बघा, या मोठ्या टेक कंपन्यांनी या डिव्हायसेसना इतकं महत्त्वाचं बनवून ठेवलंय की जणू काय प्रेम आणि सुरक्षिततेसारखीच ही एक मूलभूत गरज झालीय. आणि याचा परिणाम काय होतो, तर न कळतपणे मुलांचं स्वातंत्र्यच हिरवून घेतलं जातंय.
आता एक गोष्ट तर नक्की आहे, धनुष्यातून बाण सुटलाय. म्हणजे तंत्रज्ञानाशिवाय जगणं आता शक्य नाही. मग करायचं काय? नुसतं समस्येबद्दल बोलण्यापेक्षा चला त्यावर काही ठोस उपाय शोधूया. आणि तेच उपाय ह्या प्लेबुकमध्ये दिले आहेत.
ओके, तर आता बघूया दुसरा भाग, प्रतिबंध, म्हणजे एक प्रोॲक्टिव्ह प्लेबुक. बघा, प्रॉब्लेम झाल्यावर धावपळ करण्यापेक्षा तो होऊच नये यासाठी आधीपासूनच एक मजबूत पाया कसा घालायचा हे आपण आता पाहणार आहोत.
या प्लेबुकमधला एक विचार मला खूपच आवडला. ते म्हणतात, संवाद म्हणजे बागकामासारखा आहे, त्याची सतत काळजी घ्यावी लागते. किती खरं आहे, नाही का? म्हणजे फक्त कडक नियम बनवून काहीच होणार नाही. त्यापेक्षा मुलांशी एक मजबूत नातं आणि सततचा चांगला संवाद हे जास्त महत्त्वाचं आहे.
तर हे प्लेबुक आपल्याला चार मुख्य धोरणं सांगतं. पहिलं, संवाद लवकर सुरू करा. दुसरं, सुरुवातीपासूनच काही पक्के नियम लावा. तिसरं, नाही म्हणायची प्रॅक्टिस करा. आणि चौथं, अंशतः सहमती वापरा. चला, आता हे एक एक करून समजून घेऊ.
बघा, कडक नियम हे सुरुवातीपासूनच लावणं खूप महत्त्वाचं आहे. जसं की स्मार्टफोनऐवजी साधे डम फोन्स देण्याचा विचार करता येईल. आणि एक सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे रात्री झोपायच्या खोलीत डिव्हाइसला अजिबात परवानगी नाही. हा नो टेक झोन असायलाच हवा आणि यावर कोणतीही तडजोड नाही.
नाही म्हणायची प्रॅक्टिस हे ऐकायला सोपं वाटतं, पण खूप अवघड असतं. पण हे तंत्र बघा किती प्रभावी आहे. जेव्हा मुलगा म्हणतो फक्त दहा मिनिटं, तेव्हा उत्तर आहे नाही. नियम आहे की आठ वाजता गेमिंग बंद. तो पुन्हा म्हणतो प्लीज, तरीही उत्तर तेच. नियम आठ वाजताचा आहे, त्यामुळे उत्तर नाही आहे. म्हणजे जास्त वादविवाद नाही, जास्त इमोशनल ड्रामा नाही, फक्त नियम सांगा. तुमचं नाही एकदम ठाम राहतं.
आता हे दुसरं तंत्र बघा, अंशतः सहमती. हे पण खूप भारी आहे. मुलगा म्हणतो, सगळ्यांच्या बेडरूममध्ये आयपॅड असतो. तेव्हा आपण म्हणायचं, हो असेलही, पण आपल्या घरात नियम वेगळा आहे. तो म्हणतो, हे अन्यायकारक आहे. तेव्हा आपण म्हणायचं, मला कळतंय की तुला हे अन्यायकारक वाटतंय, पण हा आपला नियम आहे आणि तो बदलणार नाही. म्हणजे आपण त्यांच्या भावना मान्य करतोय, पण नियम तोडत नाहीये.
आणि हो, इथे एक खूप महत्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. नियम लागू करताना मुलं चिडतील, डोळे फिरवतील किंवा दारपणा पडतील. याला म्हणतात दुय्यम वर्तन. याकडे त्या क्षणी दुर्लक्ष करा. आपलं लक्ष फक्त प्राथमिक वर्तनावर म्हणजे नियम लागू करण्यावरच असलं पाहिजे.
ठीक आहे, तर आता येतो तिसरा भाग, हस्तक्षेप. म्हणजे जेव्हा प्रॉब्लेम होतोच. आपण कितीही प्रयत्न केले तरी कधीकधी मुलं मर्यादा ओलांडतात. मग अशावेळी काय करायचं? चला, ते आता या प्लेबुकमध्ये पाहूया.
जेव्हा नियम मोडले जातात तेव्हा आपली पहिली प्रतिक्रिया काय असते? रागवणं, शिक्षा देणं, बरोबर? पण हे प्लेबुक सांगतं की नाही, पहिली प्रतिक्रिया उत्सुकतेची असली पाहिजे. म्हणजे मुलांनी काही चुकीचं केल्यास त्यांना शिक्षा देण्याआधी नक्की काय झालं हे जाणून घेण्यासाठी एक सुरक्षित वातावरण तयार करा.
आणि त्यासाठी एक खूप छान जादुई वाक्य आहे, त्याबद्दल मला आणखी सांग. हे इतकं साधं वाक्य आहे, पण इतकं प्रभावी. कारण या एका वाक्याने मुलांना विश्वास वाटतो की आपण त्यांचं ऐकून घ्यायला तयार आहोत. आणि मग बघा, संवादाचं दार कसं आपोआप उघडतं.
आणि जर समस्या थोडी मोठी असेल तर त्यासाठी एक खास विन मॉडेल वापरायला सांगितलं आहे. हे मॉडेल मुलांना त्यांच्या वागणुकीबद्दल आणि त्याच्या परिणामांबद्दल स्वतःच विचार करायला प्रवृत्त करतं.
हे विन मॉडेल तीन सोप्या स्टेप्समध्ये काम करतं. पहिलं आहे डब्ल्यू, म्हणजे what is going on किंवा काय चाललं आहे, नक्की काय झालंय हे शांतपणे विचारायचं. दुसरा आहे आय, म्हणजे what is the impact किंवा याचा परिणाम काय होतोय, तुझ्या वागण्याचा इतरांवर काय परिणाम झाला याची जाणीव करून द्यायची. आणि तिसरा आणि सगळ्यात महत्वाचा एन, म्हणजे what you need to do next. आता पुढे काय करायला हवं हे त्यांनाच ठरू द्या, जबाबदारी त्यांच्यावर टाका.
आणि आता शेवटचा भाग, डिजिटल समुद्रात नॅव्हिगेट करणं. चला तर मग ह्या सगळ्या गोष्टी एकत्र करून बघूया की या डिजिटल जगाच्या अथांग समुद्रात आपण आपल्या मुलांना योग्य मार्ग कसा दाखवू शकतो.
हे खरंय की डिजिटल जगाचा प्रवाह इतका जोरदार आहे की कधीकधी भीती वाटते. असं वाटतं की हा प्रवाह आपल्याला आणि आपल्या मुलांना समुद्रात कुठेतरी खेचूनच नेईल. आणि ही भीती बहुतेक सगळ्याच पालकांना वाटते.
पण यात एक आशेचा किरण आहे. जर आपण संवाद आणि स्पष्ट नियम यांचा एक भक्कम पाया रचला असेल, तर या अशांत काळात, या वादळी समुद्रात सुद्धा मार्ग काढण्यासाठी लागणारी साधनं आपल्याकडे असतील. आपण मुलांना योग्य दिशा नक्कीच दाखवू शकतो.
तर मग शेवटी प्रश्न हाच उरतो, या समस्येचं खरं उत्तर तंत्रज्ञान कमी वापरण्यात आहे की मुलांसोबतचं आपलं कनेक्शन अधिक घट्ट करण्यात आहे, यावर विचार करायलाच हवा.